आपण मानवी शरीराबद्दल जेव्हा विचार करतो, तेव्हा आपल्याला त्वचा, हाडे, स्नायू, अवयव असं काहीच लक्षात येतं. पण या सगळ्याच्या आत आपल्या शरीरातील प्रत्येक पेशीमध्ये एक अद्भुत गोष्ट असते, ती म्हणजे डीएनए. डीएनए म्हणजे आपल्या शरीराची एक प्रकारची सूचना पुस्तिका. यात आपले केस कसे असतील, डोळ्याचा रंग काय असेल, त्वचेचा रंग, उंची, शरीराची रचना आणि अगदी रोगप्रतिकारक शक्तीपर्यंत सगळ्याची माहिती लपलेली असते. पण एक गोष्ट खूपच थक्क करणारी आहे. मानवाच्या शरीरातल्या सर्व पेशीमध्ये असलेला डीएनए जर आपण सरळ करून जोडला, तर त्याची लांबी सुमारे 150 अब्ज किलोमीटर होईल. होय, तुम्ही बरोबर ऐकलं, 150 अब्ज किलोमीटर. हे किती लांब आहे, थोडा विचार करा. पृथ्वीपासून सूर्यापर्यंतचे अंतर आहे अंदाजे 15 कोटी किलोमीटर. तर आपल्या शरीरातील डीएनए एवढा लांब आहे की तो पृथ्वीपासून सूर्यापर्यंत 600 वेळा जाऊन परत येऊ शकतो. हे शक्य कसं आहे? मानवी शरीरात सुमारे 37 ट्रिलियन पेशी असतात. प्रत्येक पेशी डीएनएचे सूत्र असते आणि ते सुमारे 2 मीटर लांब असते. पण हे इतकं बारीक गुंडाळलेलं असतं की ते एका पेशीत सहज मावतं. ही कल्पना मनात साठवायची असेल तर असा विचार करा, एक छोटासा जिवंत पेशी मात्र कण, त्यात 2 मीटर लांब माहितीचा धागा आणि अशा लाखो कोटी पेशी एकत्रितपणे आपण सूर्याच्या यात्रेला जायला तयार.